नांदेड आहे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत यू पी एस सी दोन हजार तेवीस या परीक्षेत यश प्राप्त केलेले शुभम सत्यनारायण रेकुलवार रँक सातशे नव्वद राहणार मुतनूर तालुका इंद्रिवली जिल्हा आदिलाबाद तेलंगणा यांचा भव्य सत्कार कलाल गोंड तेलंग समाज युवा प्रतिष्ठान नांदेडच्या वतीने करण्यात आला कलाल समाजातील विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घ्यावे शिक्षणाच्या माध्यमातून उच्च पदे प्राप्त करून समाज व राष्ट्राची सेवा करावी असे आवाहन शुभल रेकुलवार यांनी केले या प्रसंगी शुभम यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांनी प्रसंगी मार्गदर्शन सुद्धा केले या प्रसंगी, के प्रसंगी शुभमचे वडील सत्यनारायण रेकुलवार यांनी आपल्या मुलाला कशा पद्धतीने उच्च शिक्षण देताना अनेक अडचणींना तोंड देऊन याप्रसंगी शैक्षणिक कर्ज घेऊन मुलाला शिक्षण दिले या प्रसंगी आपले अनुभव कथन केले मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना इंग्रजी किंवा आपल्या ग्रामीण परिस्थितीचा निवगण न बाळगता स्पर्धा परीक्षेमध्ये उतरले पाहिजे ते नक्की राष्ट्रीय स्तरावर यशस्वी होतील असे याप्रसंगी माजी आयुक्त शशी मोहनंदा यांनी स्पष्ट केले बहुजन समाज हा जातीपातीमध्ये विखुरलेला असला तरी त्यांनी शिक्षण हा केंद्रबिंदू मानून समाजाला शिक्षित करण्यापेक्षा मोठ्या प्रमाणात भर द्यावा परिवर्तनवादी विचाराचा स्वीकार करावा तरच समाजात प्रगती करेल असे या प्रसंगी उत्तम सोन कांबळे माजी सहसंचालक कोसगार यांनी स्पष्ट केले कलाल समाजातील होतकरू गरीब विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनासाठी आंबेडकरवादी मिशन मदत करेल याचा लाभ समाजातील विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन याप्रसंगी दीपक कदम प्रमुख आंबेडकरवादी मिशन यांनी केले या प्रसंगी विद्यार्थ्यांना कॉमरेड उजला पडलवार रामेश्वर से बालाजी से कलाल गोंड तेलंग समाज युवा प्रतिष्ठान नांदेडचे संस्थापक अध्यक्ष सुनील आत्तवार आदिनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले के मेरे गांव में, में उसके बाद इंटरमीडिएट हैदराबाद में हुआ था ग्रेजुएशन मेरा आई आई से है सिविल इंजीनियरिंग से उसके बाद मैंने यू की तैयारी शुरू की थी अभी आई गॉट सेवन नाइन जीरो राइट Uh, मैं uh, आभारी रहूँगा और धन्यवाद प्रकट करना चाहता हूँ जो भी ऑर्गेनाइजर्स एंड और जो कि ऑर्गेनाइज किया है जो भी जो मेरी जो रिजल्ट है इसको अपनी जीत मानते हुए सबने इसको सेलिब्रेट किया है सो तो मैं इसके लिए धन्यवाद प्रकट करना चाहता हूँ और ऑल्सो तो एक प्लेटफॉर्म दिया है सो तो दैट मैं बात कर सकूँ बाकी बच्चों से सो तो मुझे खुशी है इस बात या। वही है कोई भी लक्ष्य वंश के साहस से बड़ा नहीं है अंधारा वही है जो लड़ा नहीं आज आदिला इंजीनियर शुभम रिसलवारा ऑल इंडिया रैंक हिसाब से नौबल भव्य सत्कार याठिकानेलाल गोड कलंग समाज आंबेकरवादी शिविर आयोजित कर खरंतर अत्यंतिक विभरीत परिस्थितीमधून संघर्ष करून आय ए टी एम शुभम यांनी हा एक म्हणजे एक मोठा यश हे प्राप्त केलेलं आहे की यश हे त्याच्या स्वतःसाठी यश आहे सदस ते समाजाचं यश आहे आणि समाजातील आणि बाकी सर्वांसाठी सर्व विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी अशी त्याची एक म्हणजे संघर्ष यात्रा असेल ती राहिलेली आहे त्याच्यामुळं की शुभम हा पूर्ण समाजासाठी एक आदर्श म्हणून जे नक्कीच पुढे येईल आणि शुभमकडे बनवून बघून प्रेरणा घेऊन अनेक विद्यार्थी कलाल गोड समाजातील जे यू पी एस सी आणि बाकी मारायचे आणि मोठ्याच्या जागा घेण्यासाठी आणि उच्च शिक्षित बनण्यासाठी नक्कीच प्रेरित होतील असा हा एक आशादायी कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न झाला आज कलाल गोड तेलंग युवा प्रतिष्ठान तसेच आंबेडकरवादी मिशन यांच्या संयुक्त विभ आज आंबेडकरवादी मिशन इथे मान्य शुभम सत्यनारायण रेकुलवार यांनी ऑल इंडिया रँक सातशे नव्वद येऊन यश संपादित केलेलं आहे त्याबद्दल राष्ट्रीय कलालगोड युवा संघर्ष समिती तसेच कलाल गोड यु समाज युवा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा हा इथं आयोजित करण्यात आला होता आणि मान्य आंबेडकरवादी मिशनचे सर्वेसर्व मान्य दीपक कदम सर यांचं अध्यक्ष भाषण हे सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरलेलं आहे तसेच कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मान्यवरांनी योग्य असं यू पी एस सी एम पी एस सी एस सीच्या विद्यार्थ्यांना आणि आमच्या समाज बांधवांना असं योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद आणि हा कार्यक्रम यशस्वी पार पाडलेला आहे आणि आमचे शुभम रेकुलवार यांना आमच्या कलाल समाजाच्या वतीनं मनभरून शुभेच्छा देतो आणि तेच